अरे, eknath shinde आणि त्यांचे लोक एक नंबरचे.
नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना माहितीच आहे की शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या jyoti waghmare आणि शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut या दोघांमध्ये आपल्याला नेहमीच वादाचं चित्र दिसून आलंय आणि हा वाद आणखी वाढलाय काही दिवसांमध्ये, कारण आज भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये क्रिकेटचा सामना रंगणार आहे आणि या क्रिकेटच्या सामन्यावरून संपूर्ण राज्यभरात आणि देशभरात एक तणावपूर्वक वातावरण तयार झालंय. का? कारण पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला होता, हा हल्ला पाकिस्तानने घडवून आणला होता आणि या हल्ल्यामध्ये 26 निरपराध लोकांचा बळी गेला होता. त्यानंतर पाकिस्तानसोबतचे जे काही व्यवहार आहेत ते सर्व व्यवहार बंद करण्यात आले होते. पण आज आपल्याला पाकिस्तानसोबतचा हा सामना लढावा लागणार आहे. याविरुद्ध शिवसेना ठाकरे गट हा जास्त आक्रमक झालाय. या संदर्भात sanjay raut यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी भाजप सरकारवर आणि शिंदे सरकारवरती जोरदार निशाणा साधला होता. आणि जेव्हा जेव्हा sanjay raut बोलतात तेव्हा त्याला jyoti waghmare या प्रत्युत्तर देतातच. पण या ज्या 2-3 दिवसांमध्ये sanjay raut आणि jyoti waghmare यांच्यामध्ये वादाची रेषा आपल्याला तीव्र दिसून आली. आपण हे सर्व प्रकरण आज जाणून घेणार आहोत. हे दोघं नेमकं काय म्हणाले? सुरुवात sanjay raut यांनी केली, पण त्याला प्रत्युत्तर देण्याचं काम jyoti waghmare यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राचं राजकारण म्हटलं की वाद प्रत्यारोप नवे नाहीयेत, पण आजच्या घडीला पाहिलं तर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut आणि शिंदे गटाच्या प्रवक्त्या jyoti waghmare यांच्यात चांगलीच खडाजंगी पेटली आहे. आणि कारण आहे भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा मुद्दा. एका सामन्याच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठिणगी पेटली आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातील राजकीय चित्र पुन्हा तापलंय. कारण हा सामना फक्त बॅट आणि बॉलचा नाही, तर दोन राजकीय गटांमधल्या कट्टर संघर्षाचं नवं मैदान ठरलंय. एकीकडे ठाकरे गटाचे खासदार sanjay raut हे मोदी, शहा आणि शिंदे गटावर आरोपांची झोड उठवतायत, तर दुसरीकडे शिंदे गटाच्या प्रवक्त्या jyoti waghmare या राऊतांच्या भाषणावर अक्षरशः धावून जातात आणि जोरदार प्रत्युत्तर देतात. sanjay raut यांनी पत्रकार परिषद घेऊन थेट भाजपवर हल्ला चढवला. त्यांच्या आरोपांचा गाभा असा होता की मोदी शहा यांच्यासाठी देशापेक्षा जय शहा महत्त्वाचे आहेत. सामना थांबवण्याची हिंमत नाही, कारण पैशाचा खेळ आहे. या सगळ्या आक्रमक विधानांमुळे वातावरण पेटणारच होतं आणि तसं झालंही. राऊतांचा सूर ऐकून शिंदे गटाच्या jyoti waghmare यांनी लगेचच जोरदार पलटवार केला. त्यांनी sanjay raut यांचा उच्चार सायको असा केलाय. त्या नेमकं काय म्हणाले ते आपण आता पाहणार आहोत.
माध्यम प्रतिनिधी बांधवांचं मी मनापासून स्वागत करते.
खरं तर रोज सकाळी माईक समोर येऊन बेताल बडबड करणारे संजय राऊत हे एक सायको व्यक्तिमत्व आहे.
तुम्ही इकडे आहे का? पुढे या थोडं. इथं थांबा.
आणि उबाठा जरी माझा मायको आणि माझा सायको हे अभियान रोज 9 वाजता चालवत असलं तरीसुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला मात्र हा बोला कायको असाच प्रश्न पडतोय. कारण संजय राऊतच्या अकलेचं दिवाळं निघालेलं आहे आणि आपल्या प्रत्येक वक्तव्यामधून ते आपल्या अकलेच्या दिवाळखोरीचं प्रदर्शन करत असतात. संजय राऊतांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेला मतं विकत घेण्याची योजना अशा पद्धतीचा गलिच्छ आरोप केलेला आहे. संजय राऊत यांनी मग आपल्या बहिणीच्या संदर्भात अशी विकत घेण्याची भाषा केली असती का? जर संजय राऊतांना बहीण असेल आणि ती जर त्यांना राखी बांधत असेल, भाऊबीजेला ओवाळत असेल आणि संजय राऊत जर तिला काही ओवाळणी देत असतील किंवा आपल्या बहिणीला काही भेट देत असतील तर मग ते विकत घेणं असतं का? मग असं भावाला बहिणीचं प्रेम विकत घेता येतं का? महिलांच्या संदर्भातली अशी विकत घेण्याची भाषा ही उबाठाला शोभते का? हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे प्रत्येक महिलेला रणरागिणी म्हणायचे. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास हा शत्रूच्या परधर्मीय सुनेला सुद्धा आपली माता मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. महिलांच्या हक्क अधिकारांच्यासाठी संविधानामध्ये तरतूद करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राच्या महिलांच्या संदर्भामध्ये जर ही अशी विकत घेण्याची भाषा अकलेचं दिवाळं निघालेला हा राऊत म्हणजे करत असेल तर महाराष्ट्राच्या महिलांनी त्यांना विधानसभेमध्ये जोडा दाखवलेला आहेच, पण संजय राऊतांची खोड कशी मोडायची हे महाराष्ट्राच्या रणरागिणींना चांगलं माहिती आहे. त्यामुळे राऊत, बहिणीचं प्रेम विकत घेता येत नसतं. महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणून 2 कोटीपेक्षा जास्त असणाऱ्या लाडक्या बहिणींना हक्काची ओवाळणी दर महिन्याला पाठवणारे एकनाथजी शिंदे साहेब तर म्हणतात की कोणत्याही पदापेक्षा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद माझ्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ आहे. त्यासाठी बहिणीच्या प्रेमाची कदर करणारं संवेदनशील मन असावं लागतं, जे एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. पण राऊतासारखे नेते मात्र या भावा बहिणीच्या नात्याची थट्टा करत आहेत आणि त्यामुळेच बहिणीचं प्रेम राऊत कुणी विकत घेऊ शकणार नाहीत. परंतु या जगामध्ये जर असा कुठला बाजार असेल की जिथे जर अक्कल विकत मिळत असेल तर पावशेर नेता असणाऱ्या या संजय राऊतांनी कुठून तरी छटाकभर अक्कल विकून घ्यावी, अक्कल विकत घ्यावी आणि रोज सकाळी नवसागर मारून करणारी ही नवटाक वक्तव्य त्यांनी थांबवावीत, अन्यथा महाराष्ट्राची जनता त्यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही.
यानंतर संजय राऊत यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेतली आणि या परिषदेमध्ये बाळासाहेब असते तर त्यांनी आजचा सामना होऊच दिला नसता असं वक्तव्य त्यांनी केलं. एवढंच नाही तर त्यांनी जय शहा यांच्यावर गॅम्बलिंगचे आरोप केले आणि अक्षरशः या पत्रकार परिषदेत शिव्यांचा देखील उल्लेख होता. यानंतर वातावरण जास्तच तापलं आणि jyoti waghmare या पुन्हा पेटल्या. त्यांनी बाळासाहेबांच्या एका वचनाची आठवण करून दिली. त्या म्हणाल्या, कुत्रं भुंकतं पण शिवसैनिक ठोकतो. म्हणजे राऊतांनी जर शिव्या देतच राहिले तर शिवसैनिक गप्प बसणार नाहीत असं त्या म्हणाल्या. या दोघांचेही पत्रकार परिषदेमधली काही चित्रफीत जे आहेत ते आपण आता पाहणार आहोत.
अरे चुत्ते लोक आहेत ते, अरे चुत्या लोक आहेत. अरे eknath shinde आणि त्यांचे लोक एक नंबरचे, I repeat, कापायचा नाही, मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान, कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा. शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे. हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे. खरं म्हणजे भारत आणि पाकिस्तान क्रिकेटच्या सामन्याला परवानगी देणं भाजपा सरकारनं, महान प्रखर राष्ट्रभक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहाने, ही त्यांच्या राष्ट्रभक्तीची दिवाळखोरी आहे. एक सामना नाही खेळलात, एका सामन्यावर बहिष्कार टाकलात क्रिकेटपटूंनी, तर काय मोठं आकाश कोसळणार होतं? काय जय शहा तुम्हाला फासावर देणार होता? अमित शहा तुम्हाला ईडी लावून तुरुंगात टाकणार होता? जर ह्या क्रिकेटपटूंनी सांगितलं असतं की आम्ही पाकिस्तानबरोबर खेळणार नाही, तर जय शहा तुम्हाला फासावर लटकवणार होता की अमित शहा तुम्हाला ईडी लावणार होते गृहमंत्री?
नमस्कार, मी डॉक्टर jyoti waghmare, Shiv Sena प्रवक्ता. आज आलेल्या सर्व माध्यम प्रतिनिधी बांधवांचं मनापासून स्वागत. खरं तर शिवसेनेची अस्मिता, शिवसेनेची आन बान आणि शान, शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा अभिमान जपण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन चालवत आहेत. परंतु उबाठामध्ये फुकट फौजदारी करणारा भ्रमिष्ठ संजय राऊत हा दररोज सकाळी माईक पुढे येऊन निर्लज्जपणाचं प्रदर्शन करतोय. बेशरमपणा काय असतो, कोडगेपणा काय असतो, निर्लज्जपणा काय असतो, याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स बघावी. कारण आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तर त्यांनी चक्क शिव्या दिलेल्या आहेत की ज्या उच्चारणं कुठल्याही सुसंस्कृत मराठी माणसाला मानवणारं नाही.
एक काळ असा होता की या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर लोक देवाचं नाव घ्यायचे, रामराम म्हणायचे, रामकृष्ण हरी म्हणायचे. पण आज त्या संजय राऊतच्या सकाळच्या त्या भांडूपच्या भामट्याच्या शिव्यांनी ही महाराष्ट्राची सकाळ जर उजडत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. संजय राऊत माईक पुढे येऊन शिव्या देणं खूप सोपं असतं. आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा स्वाभिमानी वारसा चालवणारे एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक आहोत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलं होतं की कुत्ते सिर्फ भोंकते हैं लेकिन असली शिवसैनिक ना ठोकते हैं. अशा जर शिव्यांचं प्रदर्शन आणि अकलेची दिवाळखोरी जर दररोज संजय राऊतनी दाखवली तर दिसेल तेथे महाराष्ट्राचा शिवसैनिक त्यांना ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही.
यातून एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे. आता सामना फक्त क्रिकेटचा नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा आहे. मैदानावर चौकार षटकार लागतायत, पण राजकारणाच्या पिचवर आरोप प्रत्यारोपांचा स्फोट होतोय. प्रश्न आणखी एक आहे. हा जो क्रिकेटचा सामना रद्द करण्याचा मुद्दा आहे तो पाकिस्तानने घडवलेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून, पहलगाममध्ये ज्यांचे बळी गेले आहेत त्यांना श्रद्धांजली म्हणून. पण या विषयाचं राजकारण होताना आपल्याला जास्त दिसतंय. खरंच यांच्या मनात संवेदनशीलता आहे की कोण मोठं हा ठरवण्याचा प्रयत्न? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.